स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala's Kitchen M H twenty four. तर आज आपण schezwan fried rice मसाला करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे कोबी घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, शिमला मिरची, शेजवान चटणी आणि schezwan fried rice मसाला. आणि इथे मी भात शिजवून घेतला होता. हा पांढरा भात आहे शिजवून घेतलेला. तर चला आता फ्राईड राईस बनवू. आता इथे मी कढई तापायला ठेवली आहे आणि त्यात फोडणीला लागेल तेवढं तेल ओतून घेतलेलं आहे. आता तेल तापलं आहे, आता त्यात कांदा टाका. कांदा थोडा सॉफ्ट करून घ्या. आता यात थोडे अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाका आणि तीही व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता यात कोबी टाकून घ्या. आता कोबी व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता यात टोमॅटो आणि शिमला मिरची टाकून घ्या आणि तीही व्यवस्थित तेलावरती चांगली परतून घ्या. या भाज्या सर्व उलट सुलट करत चांगल्या व्यवस्थित परतून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित उलट सुलट करत परतून घ्यायच्या. आता ह्या भाज्या चांगल्या परतल्या आहेत. आता यात शेजवान चटणी टाका, थोडीशी ग्रीन चटणी, एक व एक पॉकेट schezwan fried rice मसाला हा पूर्ण वापरलेला आहे. वीस ग्राम मसाला आहे हा. आता हे मसाले सर्व व्यवस्थित तेलावरती परतून घ्या. हे बघा, असे तेलावरती असं मस्त एकजीव करून घ्यायचे. आता यात कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता हे मिक्स करून घेत आहे. आता यात आपण फोडून घेतलेला भात हा टाकून देणार आहोत. आता हा भात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हा बघा, असा व्यवस्थित भात कालवून घ्यायचा. आपण यामध्ये मीठ टाकलेलं नाही, कारण की मसाल्यामध्ये मीठ होतं. हा राईस चांगला वाफ येईपर्यंत परतून घ्यायचा. हे बघा, आता आपला फ्राईड राईस तयार झालेला आहे. हा आता एका डिशमध्ये काढून घेऊ.
हा बघा, मस्त असा फ्राईड राईस तयार झालेला आहे. यावर थोडीशी कोथिंबीर टाका. हा बघा, मस्त असा schezwan fried rice मसाला तयार झालेला आहे. अशा पद्धतीचा भात नक्की करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.